राहुल सोलापूरकरांच्या विरोधात कारवाई करण्याबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून फौजदार चावडी पोलिसांना निवेदन. सोलापूर शहरात शिवसेना ठाकरे गटाने फौजदार चावडी पोलिसांना राहुल सोलापूरकर यांच्या विरोधात कारवाई करण्याची मागणी करणारे निवेदन सोमवारी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास सादर केले आहे. या निवेदनात राहुल सोलापूरकर यांनी केलेल्या कथित गैरवर्तनाबद्दल तक्रार नोंदवण्यात आली आहे. याबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख प्रताप चव्हाण यांनी पत्रकारांशी बोलताना आपली प्रतिक्रिया दिली आहे. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं तो गेल्या अनेक दिवसापासून छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराबद्दल तो राहुल सोलापूर नावाचा अभद्र माणूस, देशद्रोही कशा पद्धतीनं मुलाखत देतो आणि या महाराष्ट्रातील जनतेच्या मनामध्ये रोष येईल असं जाती जातीमध्ये, धर्मामध्ये भांडण लावण्याचं काम ही अवलाद करत आहे. मी राज्याच्या मुख्यमंत्री फडणवीसांना विनंती करतो की अशा अवलादींना गुन्हा दाखल करून ताबडतोब अटक करावा. कोश्यारी असू द्या किंवा राहुल सोलापूरकर असू द्या, ही लोकं जोपर्यंत रस्त्यावर फिरतील त्यांना या शिवसैनिक उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष त्यांना चपलीखाली चिरडल्याशिवाय सोडणार नाही.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.